राज्य तेली समाज समन्वय समितीचे अध्यक्ष प्रकाश डवले हे शिक्षण क्षेत्रातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व व अर्थतज्ञ आहेत. त्यांचा आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत आज प्रवेश संपन्न झाला. राज्यातील समाज समन्वय समितीचे ते एक प्रभावी व्यक्तिमत्व असून त्यांचा महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश व गुजरात येथील तिन्ही समाजामध्ये प्रभाव आहे. त्यांच्या प्रवेशामुळे तेली समाजामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तेली समाज संपूर्ण भारतभर असून काही ठिकाणी तेली समाजाचे निर्णय वर्चस्व आहे. या प्रवेशामुळे तेली समाजाच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रातील बळकटी अधिक वाढणार, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज मी कॉमन मॅन, जे आपल्या कुटुंबाचे सदस्य आपण मानतो, अशा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश घेत आहे. ज्यांनी खरं हिंदुत्व जागृत ठेवलं, खऱ्या हिंदुत्वाची जी मशाल आहे ती पेटती ठेवलेली आहे, असे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत यांच्या नेतृत्वामध्ये आज प्रवेश घेत आहे. आणि तेली समाज जो विखुरलेला आहे, कोकण, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई या ठिकाणी सर्व तेली समाजाला आम्ही एकत्र करून शिवसेनेची ताकद येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका या निवडणुकांमध्ये दाखवून देऊ आणि मुंबई महानगरपालिकेवर आम्हाला भगवा
आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही काम करू. ज्यांनी दाखवून दिलं आहे एक सामान्य, एक कॉमन मॅन काय काम करू शकतो. सातत्याने ते दिवसभर काम करत असतात. तुम्ही त्यांची कामाची शैली बघा, सकाळी सहा वाजतापासून त्यांचं काम सुरू होते, अगदी रात्रीपर्यंत त्यांचं काम सुरू असते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक नागरिकाला भेटणं, निवेदन घेणं, त्याच्यावर तात्काळ कार्यवाही करणं, आणि म्हणून त्यांच्या कार्यामुळे मी प्रभावित झालेलो आहे. आणि सन्माननीय शिंदे साहेबांचे हात आम्हाला मजबूत करायचे आहे आणि महाराष्ट्राचा विकास होतो आहे तो आणखी वाढवायचा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.